नमस्कार मित्र हो मित्र हो फक्त एक रुपया भरून नोंदणी करा आणि बत्तीस योजनांचा लाभ घ्या. तर ह्या कोणकोणत्या बत्तीस योजना आहेत, कुणाला या बत्तीस योजनांचा लाभ घेता येतो, म्हणजेच या योजनांसाठी नेमकं कोण पात्र आहे, यासाठी आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, वयाची अट नेमकी काय आहे, अर्ज नेमका कुठे करावा लागणार आहे, म्हणजेच एक रुपया भरून नोंदणी नेमकी आपल्याला कुठे करावी लागणार आहे, कशी करावी लागणार आहे, सविस्तर माहिती मित्र हो चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, या योजनेसाठी कोण नेमकं पात्र आहे, कुणाला या योजनेचा लाभ मिळतो हे सर्वप्रथम जाणून घेऊयात. तर बांधकाम कामगार म्हणजेच बांधकाम काम करणारे कामगार या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. त्याचबरोबर दगडकाम करणारे, लादी किंवा टाईल्स काम करणारे, रंगकाम करणारे, सुतारकाम करणारे आणि नळ जोडणीचे काम करणारे, वायरिंगचे काम करणारे, तावदान बसवणे, विद्युत कामे, अग्निशमन यंत्रणा बसवणे, वातानुकूलित यंत्रणा बसवणे, उद्वाहने म्हणजेच लिफ्टचे काम करणारे कामगार, त्याचबरोबर स्वयंचलित जिने बसवणे, सुरक्षा दरवाजे उपकरणे बसवणे, लोखंडाच्या किंवा धातूच्या ग्रिल्स जे बसवतात कामगार ते देखील या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. त्याचबरोबर खिडक्या, दरवाजे तयार करणे व बसवणे हे जे काम करतात हे कामगार देखील या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. त्यानंतर काच लावणे, सौर तावदाने इत्यादी सारखी ऊर्जाक्षम उपकरणे बसवणे हे कामगार देखील या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. त्यानंतर मॉड्युलर किचन बसवणे, सिमेंट कॉन्क्रीटच्या साचेबद्ध वस्तू तयार करणे व बसवणे, माहिती फलक, रोड फर्निचर, प्रवासी निवारे किंवा बसस्थानके, सिग्नल यंत्रणा उभारणे इत्यादी कामे देखभाल व त्यांची दुरुस्ती करणारे कामगार या योजनेस पात्र ठरतील. तर हे सर्व कामगार मित्र हो या योजनेसाठी पात्र ठरतात. या योजनेचा हे सर्व कामगार लाभ घेऊ शकतात. आता मित्र हो, या योजनेअंतर्गत कोणकोणते लाभ आपल्याला मिळतात, कोणकोणत्या योजनेचा लाभ या कामगारांना मिळतो या ठिकाणी जाणून घेऊयात. तर मित्र हो, आपण जे बांधकाम कामगार पाहिलेले आहेत त्या बांधकाम कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शैक्षणिक योजना ह्या राबवल्या जातात. आता त्या कोणकोणत्या योजना राबवल्या जातात, कशा पद्धतीने लाभ दिला जातो हे जाणून घेऊयात. तर नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन अपत्यांसाठीच या योजना ज्या आहेत ते लागू आहेत. त्यामध्ये पहिली जी योजना आहे ती म्हणजे इयत्ता पहिली ते सातवी प्रतिवर्ष अडीच हजार रुपये बांधकाम कामगारांच्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या मुलांना हे दिले जातात. त्यानंतर दुसरी जी योजना आहे ती इयत्ता आठवी ते दहावी प्रतिवर्ष पाच हजार रुपये त्या मुलांना शैक्षणिक योजनेअंतर्गत दिले जातात. तर तिसरी जी योजना आहे ती म्हणजे इयत्ता दहावी व बारावीमध्ये किमान पन्नास टक्केपेक्षा अधिक गुण प्राप्त झाल्यास प्रतिवर्ष रुपये दहा हजार हे नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या अपत्यांना दिलं जातं. त्यानंतर मित्र हो, चौथी योजना आहे ती म्हणजे इयत्ता अकरावी व बारावीच्या शिक्षणासाठी प्रतिवर्ष दहा हजार रुपये दिले जातात. त्यानंतर पाचवी योजना आहे पदवी अभ्यासक्रम शिक्षणासाठी प्रतिवर्ष वीस हजार रुपये दिले जातात. त्यानंतर सहावी योजना आहे पदविका अभ्यासक्रम शिक्षणासाठी प्रतिवर्ष वीस हजार रुपये दिले जातात. सातवी योजना आहे पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम शिक्षणासाठी प्रतिवर्ष पंचवीस हजार रुपये दिले जातात. त्यानंतर आठवी योजना आहे अभियांत्रिकी अभ्यासक्रम शिक्षणासाठी प्रतिवर्ष साठ हजार रुपये दिले जातात. त्यानंतर नववी योजना आहे वैद्यकीय अभ्यासक्रम शिक्षणासाठी प्रतिवर्ष एक लाख रुपये दिले जातात. त्यानंतर दहावी योजना आहे M S C I T शिक्षण पूर्ण करण्यासाठी पाच हजार रुपये दिले जातात. तर मित्र हो, अशा प्रकारे नोंदणीकृत जे बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांच्या मुलांना म्हणजे दोन अपत्यांना या शैक्षणिक योजनेचा लाभ घेता येतो. आता त्यानंतर आणखी कोणत्या योजनेचा लाभ घेता येतो चला जाणून घेऊया. त्यानंतर मित्र हो, ह्या आता आर्थिक सहाय्य योजना आहेत. ह्या आर्थिक सहाय्य योजना देखील बांधकाम कामगारांसाठी राबवल्या जातात. त्यामधील पहिली योजना आहे ती म्हणजे कामगाराचा कामावर असताना अपघाती मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये दिले जातात. त्यानंतर दोन नंबरची योजना आहे नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये त्यांच्या कुटुंबांना दिलं जातं. त्यानंतर तीन नंबरची योजना आहे अटल बांधकाम कामगार आवास योजना, गृहकर्जाच्या व्याजदराच्या रकमेवर अनुदान म्हणून दोन लाख रुपये आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना दिलं जातं. त्यानंतर चौथी योजना आहे कामगाराचा मृत्यू झाल्यास त्यांच्या अंत्यविधीकरिता रुपये दहा हजार रुपये त्यांच्या कुटुंबांना दिलं जातं. त्यानंतर पाचवी योजना आहे मृत्यूनंतर विधवा पत्नीस अथवा विधुर पतीस वित्तीय सहाय्य रुपये चोवीस हजार रुपये दिले जाते. तर मित्र हो, अशा प्रकारे ह्या आर्थिक सहाय्य योजना आहेत ज्या बांधकाम कामगारांसाठी राबवल्या जातात. आता त्यानंतर आणखी कोणत्या योजना राबवल्या जातात चला जाणून घेऊया. त्यानंतर मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी आरोग्य विषयक योजना म्हणून राबवल्या जातात. त्यामधील पहिली योजना आहे ती म्हणजे पहिल्या दोन जिवंत अपत्यांच्या नैसर्गिक प्रसूतीसाठी रुपये पंधरा हजार व शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी वीस हजार रुपये दिले जातात.
त्यानंतर दोन नंबरची आरोग्यविषयक योजना आहे ती म्हणजे गंभीर आजाराच्या उपचारार्थ एक लाख रुपये दिले जातात. त्यानंतर तीन नंबरची आरोग्यविषयक योजना आहे बांधकाम कामगारास पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये या योजनेअंतर्गत दिले जातात. त्यानंतर चार नंबरची योजना आहे व्यसनमुक्ती केंद्रातील उपचाराकरिता सहा हजार रुपये बांधकाम कामगारांना आरोग्यविषयक योजनेअंतर्गत दिले जातात. आता मित्रो हो, यानंतर आणखी कोणत्या योजना राबवल्या जातात चला जाणून घेऊयात. त्यानंतर मित्रो हो, आता बांधकाम कामगारांच्या सामाजिक सुरक्षेसाठी सामाजिक सुरक्षा व अन्य काही योजना राबवल्या जातात, त्या कोणकोणत्या योजना आहेत पहा. तर नंबर एक आहे पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपये बांधकाम कामगारांना दिले जातात. त्यानंतर नंबर दोनची योजना आहे मध्यान्ह भोजन, कामाच्या ठिकाणी दुपारी मोफत पौष्टिक आहार देखील सामाजिक सुरक्षा व अन्य योजनेअंतर्गत दिले जातं. त्यानंतर सामाजिक सुरक्षा व अन्य योजनेअंतर्गत नंबर तीनची योजना आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. त्यानंतर नंबर चारची योजना आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. या दोन्ही योजनांचा लाभ मित्र हो बांधकाम कामगारांना दिला जातो. त्यानंतर पाचवी योजना आहे व्यक्तिमत्व विकास पुस्तके संचाचं वाटप देखील बांधकाम कामगारांना या योजनेअंतर्गत केलं जातं. त्यानंतर सहावी योजना आहे अवजारे खरेदीकरिता रुपये पाच हजार मदत किंवा किट वाटप हे या योजनेअंतर्गत केलं जातं. म्हणजे अवजारे खरेदी करण्यासाठी एकतर पाच हजार रुपये बांधकाम कामगारांना दिले जातात किंवा डायरेक्ट किटचं जे वाटप आहे ते या योजनेअंतर्गत केलं जातं. त्यानंतर सात नंबरची योजना आहे सुरक्षा व अत्यावश्यक संच पुरवणे. तर बांधकाम कामगारांच्या सुरक्षेसाठी जे काही अत्यावश्यक संच आहेत ते देखील या योजनेअंतर्गत पुरवले जातात. त्यानंतर आठवी योजना आहे एका मुलीच्या विवाहाकरिता वित्तीय सहाय्य म्हणून एकावन्न हजार रुपये या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना दिले जाते. आता मित्र हो, या योजनांचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत आणि एक रुपयामध्ये आपल्याला कुठे नेमकी नोंदणी करावी लागणार आहे या संदर्भात माहिती जाणून घेऊयात. तर मित्र हो, या योजनेच्या नोंदणीकरता आता आपल्याला आवश्यक कागदपत्र सर्वप्रथम काय लागतात हे जाणून घेऊयात. त्यानंतर एक रुपयामध्ये नोंदणी कुठे करायची आहे हे देखील पाहूया. तर नंबर एकचं कागदपत्र आहे ते म्हणजे आधार कार्ड बांधकाम कामगारांकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर पासपोर्ट साईजचा फोटो. त्यानंतर नंबर तीन आहे मागील एक वर्षात नव्वद दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केले असल्याचे प्रमाणपत्र किंवा खाजगी बांधकाम व्यावसायिकांचे प्रमाणपत्र अथवा शासकीय प्राधिकरणाने दिलेले प्रमाणपत्र अथवा नका कामगार पुस्तिका आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर चार नंबरला दिलेला आहे नोंदणी फीस किंवा नूतनीकरण फीस ही प्रतिवर्ष एक रुपया आपल्याला भरावी लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्र हो, आपण ज्या योजनांची माहिती पाहिलेली आहे त्या सर्व योजनांचा लाभ जर बांधकाम कामगारांना घ्यायचा असेल तर बांधकाम कामगारांचं वय नेमकं किती असावं लागतं, म्हणजे वयाची अट नेमकी काय आहे, तर अठरा ते साठ वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार हे या सर्व आपण पाहिलेल्या योजनांचा लाभ घेऊ शकतात. तर वयाची अट मित्र हो लक्षात ठेवा, अठरा ते साठ वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार हे या बांधकाम कामगारांसाठी राबवल्या जाणाऱ्या सर्व योजनांचा लाभ घेऊ शकतात. आता आपण मित्र हो पाहिलेल्या सर्व योजनांचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी नोंदणी नेमकी आपल्याला कुठे करावी लागणार आहे, म्हणजेच अर्ज आपल्याला कुठे करावा लागणार आहे. ऑनलाईन आपल्याला यासाठी मित्र हो अर्ज करावा लागतो. तर Maha B O C W dot in slash M R या अधिकृत संकेतस्थळावरती मित्र हो आपल्याला ऑनलाईन अर्ज जे आहे, ऑनलाईन नोंदणी जी आहे ते एक रुपयामध्ये करता येते. या संकेतस्थळाची लिंक जी आहे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. आता मित्र हो, आपल्याला स्वतःला जर ऑनलाईन नोंदणी करता येत नसेल, ऑनलाईन अर्ज आपल्याला स्वतःला करता येत नसेल तर आपण आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर किंवा आपले सरकार केंद्र या ठिकाणी जाऊन आपण बांधकाम कामगारांच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकता, नोंदणी करू शकता. फक्त आपल्याकडे वरती जे कागदपत्र सांगितलेले आहेत ते असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळामार्फत बांधकाम कामगार जे आहेत, आपण जे सर्व कामगार पाहिलेले आहेत त्या सर्व कामगारांसाठी या बत्तीस योजना राबवल्या जातात. या बत्तीस योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला फक्त एक रुपया भरून नोंदणी करावी लागते. तर या संदर्भातील ही होती सविस्तर अशी मित्र हो माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला आपल्या व्हॉट्सअपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. मित्रो, ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.